तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
कोणतेही सरकार आले तर शेतकरी कधीही सुखी दिसला नाही. शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे. त्याचे कारण असे की शेतकऱ्यांच्या शेतमालाला कोणत्याच सरकारने हमीभाव दिलेला नाही. त्यामुळे कर्जबाजारी होऊन शेतकरी आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहेत. सरकारने आश्वासन दिल्याप्रमाणे सातबारा कोरा, शेतकरी कर्जमाफी व मेंढपाळ, मच्छीमार, शेतकरी, कामगार, दिव्यांग, कष्टकरी यांचे प्रश्न घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी चोवीस जुलै रोजी अकरा वाजता तालुक्यातील वाढोणा बाजार येथे शेतकऱ्यांनी वडकी राळेगाव रोड जाम करून शांततेच्या मार्गाने चक्काजाम आंदोलन केलं. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या चक्काजाम आंदोलनात अंकुश मुनेश्वर, किशोर धामंदे, प्रकाश पोपट, प्रहार जनशक्ती पक्षाचे संजय नुर नुर गुरनुले, जीवन गोहोकार, नरेंद्र झिले यांच्यासह दिव्यांग बांधव व असंख्य शेतकरी उपस्थित होते. या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. M C N news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
वडकी रायगाव रोडवर हे चक्काजाम आंदोलन केलं आहे, काय मागण्या काय आहे, आपण काय सांगाल?
आता जे सत्ताधारी पक्ष आहे, ह्या पक्षाने इलेक्शनमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ ही घोषणा केली होती आणि शेतकऱ्यांना लालसापोटी त्या त्यांच्याकडनं मतं हे- हेरावून घेतले आणि आज शेतकरी आज आजच्या आजच्या कंडिशनला शेतकऱ्याची अति दयनीय अवस्था आहे तर ते आज कर्ज भरू शकत नाही आणि दुबार पेरणीची वेळ येऊन गेली, शेतकऱ्यांना डबल नाही का दुबार पेरणी करावी लागली. अशा वेळेस सुद्धा शेतकऱ्यांना नाही का कर्जमाफीची आवश्यकता आहे. आणि ह्या राळेगाव तालुक्यामध्ये ह्या राळेगाव तालुक्यामध्ये जो भ्रष्टाचार जो वाढला भ्रष्टाचार जो वाढला आणि याला सुद्धा आळा घालण्यात यावी, दिव्यांगांना मदत करण्यात यावी, यासाठी आम्ही वाढोणा बाजार परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आम्ही आज ह्या बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दिला आणि आम्ही शेतकरी सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन आज वाढोणा बाजार येथे आम्ही चक्काजाम आंदोलन केलं.